हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? आशा करते की मस्त होणार. स्वागत आहे तुमचं Saru ki duniya चॅनलमध्ये आणि माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आहे आजीचा आणि नातीचा हट्ट आणि आजीचा लाड. तर असं झाला काय विषय की आज आमच्या घरी लाईट नव्हती. सकाळी सकाळी लाईट गेली आणि सियाचा स्कूल युनिफॉर्म इस्त्री केलेला नव्हता. त्याच्यामुळे सिया हट्ट करून बसली की मी ड्रेस घालणार नाही, कारण माझ्या ड्रेसला इस्त्री केलेली नाही. म्हणून सिया हट्ट करून बसली. म्हणून मग आई म्हणाली थांब, तिची मम्मी कामात होती त्याच्यामुळे ती तर काय करू शकली नाही, पण आई म्हणाली थांब मी करून देते इस्त्री. मग आईने काय केला, देशी जुगाड लावला आणि एक पितळाचा तांब्या असतो तो बघा कसा आईच्या यायचा, आता त्यामध्ये इस्तू भरला आईने, गरम गरम कोळसे वतलातले आणून भरले आणि टावेलने त्याचे तोंड पकडून शियाला मस्त अशी कडक आईने इस्त्री करून दिली. आणि खरं बोला म्हणा सांगायला गेलं तर नातवांसाठी सगळ्यात हक्काचं ठिकाण हट्ट लाड पुरून घेण्याचं आजी आजोबाचं असते. आमच्या घरात 3 लेकरं आहेत, सिया, सिद्धी, अंश, आणि तिघांचेही खूप लाड केले जातात, तिघांचे हट्ट पुरवले जातात. आणि हे बघा कशा प्रकारे इस्त्री आमच्या आईने कडक प्रकारे इस्त्री करून दिलेली आहे शियाला. आम्ही आमच्यात लहानपणी अशी एक इस्त्री होती लोखंडाची, जुन्या पद्धतीची, ती करंटवरची नव्हती, त्यात कोळसे भरावे लागायचे आणि फुकून फुकून ती इस्त्री गरम करायची. आणि मग आम्ही नाही म्हणजे आमचे पप्पा, आई, आमचे भाऊ इस्त्री करायचे त्याच्यानं. आणि आज खरं म्हणलं तर कधी कधी ती इस्त्री आमचं सगळं गाव आमचं ती इस्त्री घेऊन वापरायचं इस्त्री करण्यासाठी, कारण पहिले असे इलेक्ट्रॉनिक्स साधनं तर अवेलेबल नव्हतेच ना. पण खरी मजा तर तीच होती, लोकांना द्यायला घ्यायला पण काय वाटायचं नाही. आता लोकांना काही देणं म्हणलं तर खूप जड जाते विषय असा आहे की साधं एक ग्लास पाणी पण द्यायला लोकांना आता नाही आवडत. पण आमच्यात ती इस्त्री होती, ती साऱ्या गावभर फिरायची आमची इस्त्री. नसली कधी इस्त्री कोणी घेऊन गेलं, अर्जंट इस्त्री करायची असेल ना, तर कधी माझा मोठा भाऊ वगैरे, छोटे छोटे होतो आम्ही तरी पण अशा प्रकारे इस्त्री करून टाईट करून कपडे घालायचे. तर आज खूप दिवसानंतर साठी आमची आई बनवत होती, अशी इस्त्री करत होती, तर छान वाटलं. खरं तर जुन्या गोष्टी आठवल्या मला बघते वेळेस, आणि म्हणून मी व्हिडिओ बनवून घेतला आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. हे बघा सियाबाई कशी उभा टाकली आईच्या जवळ इस्त्री करून घेण्यासाठी, बघू शकता. हे बघा मी दाखवते तेव्हा, हे बघा लेकरांचे हट्ट खूप वेगळे असतात.
नाही म्हणाली सिया, शाळेमध्ये मी नाही घालून जाणार म्हणली बिना इस्त्रीचा ड्रेस. मग आई बसली जुगाड लावून तिचा युनिफॉर्म इस्त्री करत. तर सर्वांच्याच आज्या हट्ट लाड पुरवत असतात आणि लेकरं करत पण असतात. मम्मी पप्पांपुढे तेवढं त्यांची भीतीमुळे जास्त चालत नाही. आजकाल लेकरं सर्वात जास्त फक्त आपल्या मम्मी पप्पालाच भीतात आणि मग दुसऱ्या काय दुसऱ्यांना जास्त भीत नाहीत, असं आहे. आणि माझ्यासोबत तर माझ्या तिन्ही भाच्यांचं रिलेशन खूप फ्रेंडली आहे, भीती वगैरे काही नाही. मस्त आम्ही फ्रेंड्ससारखे राहतो. छोटे छोटे आहेत तरी पण मला लेकरांसोबत लेकरू व्हायला जगायला आवडतं. माणसानं आपल्यातले लेकरू कधीच मरू द्यायचं नसतं, बालपण जीवन ठेवायचं. हे बघा सिया दाखवायला छान झालेला आहे इस्त्री. आणि हे बघा स्कूल युनिफॉर्म घालून रेडी झालेली आहे सिया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या बहिणीच्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद. तुमचा दिवस.